हातात पाणी माठात, वाऱ्याने कुंडल हाले कानात, गवळ्याची पोर चालली रानात, वाऱ्याने कुंडल हाले कानात, गवळ्याची पोर चालली रानात. झारी हातात पाणी माठात, वाऱ्याने कुंडल हाले कानात, गवळ्याची पोर चालली रानात, वाऱ्याने कुंडल हाले कानात, गवळ्याची पोर चालली रानात. तुझ्यासाठी आलो मी रानात रानात रानात, गाई गेल्या साऱ्या माझ्या उन्हात, गाई गेल्या साऱ्या माझ्या उन्हात. तुझ्यासाठी आलो मी रानात रानात रानात, गाई गेल्या साऱ्या माझ्या उन्हात. झारी हातात पाणी माठात, वाऱ्याने कुंडल हाले कानात, गवळ्याची पोर चालली रानात, वाऱ्याने कुंडल हाले कानात, गवळ्याची पोर चालली रानात. दही दूध घेऊन विकण्याला विकण्याला विकण्याला, जातो आम्ही मथुरेच्या बाजाराला, जातो आम्ही मथुरेच्या बाजाराला. दही दूध घेऊन विकण्याला विकण्याला विकण्याला, जातो आम्ही मथुरेच्या बाजाराला. झारी हातात पाणी माठात, वाऱ्याने कुंडल हाले कानात, गवळ्याची पोर चालली रानात, गवळ्याची पोर चालली रानात. एक जनार्दनी हरी गोविंद गोविंद गोविंद, तुझ्या नामाचा लागला मला छंद, तुझ्या नामाचा लागला मला छंद. एका जनार्दनी हरी गोविंद गोविंद गोविंद, तुझ्या नामाचा लागला छंद. झारी हातात पाणी माठात, वाऱ्याने कुंडल हाले कानात, गवळ्याची पोर चालली रानात, वाऱ्याने कुंडल हा.